हे जे महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा विधेयक नावाचा जो काय राक्षस उभा केलेला आहे, क्रूर आणि निर्घृण, हा फक्त ज्या आदिवासी क्षेत्रात काम करणाऱ्या संघटना आहेत, जंगलात काम करणाऱ्या संघटना आहेत, दलित, शोषित, पीडित यांचा आवाज उठवणाऱ्या संघटना आहेत आणि त्यांना समर्थन देणारे जे प्रमुख सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना वेसण घालण्यासाठी किंवा त्यांना तुरुंगात डांबण्यासाठी हे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. साधारण सत्तरच्या आसपास अशा संघटना महाराष्ट्रात काम करतात. जिथे सरकार पोचत नाही, जिथे सरकार पोचत नाही, जिथे फडणवीसांचं सरकार पोचत नाही, जिथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे का वनवासी डिपार्टमेंट आहे ना ते पोचत नाही, तिथे या संघटना पोचतात. ती पोटदुखी आहे. आणि मग या सगळ्यांना दहशतवादी, अर्बन नक्षलवादी वगैरे, शहरी नक्षलवादी ठरवून त्यांच्यावर कारवाई करायची. एकेकाळी मिसा कायदा अशा प्रकारे आणला होता, मिसा आणीबाणीच्या दरम्यान मिसा, आणि मिसामुळे आणीबाणी बदनाम झाली. तरीही मिसा कायद्यात ज्यांना अटका झाल्या ते बहुसंख्य गुंड, स्मगलर, डाकू अशा प्रकारचे लोक. टाडा आला, त्यात सुद्धा लहान लहान गुन्ह्यामध्ये टाडा लावून राजकीय कार्यकर्त्यांना राजकीय कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करण्यात आलं. आता हा जनसुरक्षा, तुमचं सरकार आज आहे उद्या नाही, जनतेच्या सुरक्षेचा ठेका तुम्ही घेतलेला नाही. जनसुरक्षा म्हणजे सामाजिक कार्य करणाऱ्यांवर अशा प्रकारे बंदी आणणं असा होत नाही, एक लक्षात घ्या. अनेक ज्या सामाजिक संघटना आहेत <coughs> किंवा स्वयंसेवी संस्था आहेत त्यांनी याबाबत तीव्र चिंता व्यक्त केली. अशा प्रकारचं काम फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघच करेल या भूमिकेतून हा कायदा देवेंद्र फडणवीस यांनी पाशवी बहुमताच्या जोरावरती मंजूर केलेला आहे. त्यांनी जरी मंजूर करत केला असला तरी विरोधी पक्ष असेल, आम्ही सगळे असू, या कायद्याला विरोध करत.
राऊत साहेब, काल तुम्ही
आणि काल माननीय उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं की हा जनसुरक्षा कायदा नसून हा भाजपा सुरक्षा कायदा आहे, हा भाजपा सुरक्षा कायदा आहे. आजही आदिवासी पाड्यांवर इस्पितळ नाहीये, बरं का, गरोदर महिलांना झोळीतून न्यावं लागतं आणि रस्त्यात त्या प्रसूत होतात. अनेकदा बाळ आणि बाळंतिणीला धोका निर्माण होतो, त्यांचे मृत्यू झालेले आहे. खांद्यावर टाकून मुलांची प्रेत आईबाप वाहताना आम्ही बघितलं आदिवासी पाड्यांवर, विशेषतः ज्या विदर्भातून देवेंद्र फडणवीस येतात तिथे, ज्या ठाणे जिल्ह्यातून एकनाथ शिंदे येतात त्या वाडा, तलासरी, डहाणू, पालघर भागात हे चित्र आम्ही पाहतो. तेव्हा हा जनसुरक्षा कायदा जो आहे हा कोणासाठी आहे हे स्पष्ट दिसतं.
राऊतसाहेब, काल तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणात दोन मोठे गौप्यस्फोट केल्यानं खळबळ माजली. एक होता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला दिल्ली दौरा, त्यामागचं कारण तुम्ही सांगितलं नाही. दुसरं, मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ तुम्ही ट्विट केला, त्यावरूनही मोठी खळबळ माजली. संजय शिरसाटांनी तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू केल्याचं कळतंय.
कायदेशीर कारवाई या राज्याचे मंत्री माझ्यावरती का करतील? त्यांनी मला जर प्रबोधन केलं किंवा बौद्धिक घेतलं तर मी आनंदाने ते बौद्धिक घ्यायला तयार आहे. एक आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसिद्ध झाला, समोर आला. मी तो प्रसिद्ध करण्याआधी आपल्या माध्यमातून तो इलेक्ट्रॉनिक मीडियावर मीडियावरती आला, ज्याच्यामध्ये या राज्याचे मंत्री आक्षेपार्ह स्थितीत बाजूला पैशाच्या बॅगा आहेत उघड्या, काही बॅगा उघड्या आहेत, काही बॅगा बंद आहेत, काही बॅगा कपाटात आहेत, असा तो व्हिडिओ आहे. हा in the interest of public, तुम्ही जनसुरक्षा कायदा आणलेला आहे ना, मग मी जनहितासाठी जर हा व्हिडिओ प्रसिद्ध झाला असेल तर त्याच्यामध्ये कोणाची बेअब्रू होण्याचं कारण नाही. त्यांनी त्याच्यावर खुलासा दिलेला आहे आणि तो खुलासा तुम्ही प्रसिद्ध केलाय. व्हिडिओ मी काढलाय का चोरून? नाही. मंत्र्यांनी स्पष्ट केलंय की हा व्हिडिओ त्यांच्या घरातलाच आहे. मग घरामध्ये मी तर ते कुठे राहतात मला माहित नाही. बघा, हे संजय शिरसाट जे आहेत हे एक अतिविशिष्ट व्यक्ती आहेत, ते महात्मा आहेत, ते संत आहेत आणि त्यांच्या संतगिरीचे पुरावे जर कोणी समोर आणले असतील त्यांच्यापैकी तर देवेंद्र फडणवीस यांनी आमच्यावर कारवाई करण्याला उत्तेजन देण्यापेक्षा या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी केली पाहिजे. डीप ते करणार आहेत. एक मंत्री आक्षेपार्ह अवस्थेत पैशाच्या बॅगांसह बसलेला आहे, सिगरेटचे झुरके मारत, हे काय चित्र आमचं नाही आहे, हे चित्र या महाराष्ट्राची प्रतिमा आहे. या सरकारची प्रतिमा काय आहे हे त्या व्हिडिओतून दिसत आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली म्हणजे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली किती घटिया दर्जाचं सरकार चालवलं जात आहे हे गेल्या दोन दिवसात शिंदे गटाच्या दोन आमदारांनी दाखवून दिलं आणि एक मंत्र्यांनी दाखवून दिलं. त्याच्यावर देवेंद्र फडणवीस अजून बोलत का नाही? नैतिकता हा त्यांच्या राजकारणाचा पाया आहे. नैतिकतेच्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्षाने संघाने आतापर्यंत काम केलंय. मग ही नैतिकता आता कुठे गेली? देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र आता कुठे गेली? देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जनतेला नैतिकतेचे धडे देत असतात ना, मग तुम्ही प्रधानमंत्री मोदींचा तरी आदर्श पाळा आणि कालच्या प्रकरणामध्ये तुम्ही त्या गुन्हेगारांचा बचाव करू नका. अदखलपात्र गुन्हा, अटेम्प्ट टू मर्डर आहे आणि अदखलपात्र गुन्हा काय चाललंय? आहे कोणता कायदा? हा जनसुरक्षा कायदा आणलाय ना, मग काय जनतेची सुरक्षा अशा प्रकारे करताय का तुम्ही?
नाही, पण राऊत साहेब त्या
करू द्या ना कायदेशीर कारवाई. माझ्यावरती काय नवीन नाही, आमच्यावर सामनाच्या संपादकांवरती कायदेशीर कारवाई हा प्रकार नवीन नाही. अशा प्रकारच्या अनेक नोटिसा आम्हाला येत असतात, सर्वच पत्रकारांना संपादकांना येत असतात आणि आम्ही in the interest of nation आणि स्टेट हे खटले आम्ही लढत असतो.
पण दोन्ही
सर, संजय शिरसाट असं म्हणतात की घरातल्या जवळच्या व्यक्तीने हा व्हिडिओ काढलेला आहे. तसंच तुमच्यावर देखील त्यांनी जवळी टीका केलेली आहे की हे राजकीय दलाल आहेत असं संजय शिरसाट म्हणतात,
करू द्या ना. हे बघा, कोणाचे दलाल आहेत? कोणाचे दलाल आहेत?
राजकीय दलाल असं
हा असतील ना, ठीक आहे.
राजकीय दलाल आहेत असं.
नाही नाही पण राऊत साहेब त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की ती माझी कपड्यांची बॅग आहे आणि त्यात कपडे होते.
बघा, मी ह्याच्यावरती का खुलासा देऊ? माझ्यासमोर मी विरोधी पक्षाचा नेता आहे, लक्षात घ्या. मी या सरकारचा दलाल नाही, मी विरोधी पक्षाचा नेता आहे. मी संसद सदस्य आहे, राज्यसभा सदस्य आहे गेल्या पंचवीस वर्षापासून. मी पक्षाचा नेता आहे, मी पत्रकार आहे. आम्ही अशा प्रकारच्या बातम्या किंवा पुरावे दडून ठेवायचे का तुम्हाला वाचवण्यासाठी? कपड्याची बॅग असेल तर उघडून दाखवा, जी उघडलेली होती त्यात दिसतंय काय आहे ते. माझं संजय शिरसाट यांच्याशी व्यक्तिगत भांडण नाही. जे समोर आलं ते दाखवणं हे माझं पत्रकार म्हणून आणि विरोधी पक्षाचा नेता म्हणून माझं कर्तव्य आहे आणि हा अधिकार मला संविधानाने दिलेला आहे.
नाही, पण त्यांचं असंही म्हणणं आहे नाही नाही जो शिंदेचा शिंदेचा दौरा असेल ज्यावर तुम्ही भाष्य केलं, संजय शिरसाटांचं प्रकरण असेल त्यावर तुम्ही म्हणालात, गायकवाडांचं प्रकरण असेल त्यावर तुम्ही म्हणालात, त्यांचं असं म्हणणं आहे की संजय राऊत यांचं डोकं ठिकाणावर नाही आणि त्यांना संताजी धनाजी जसे मुघलांना पाण्यात दिसायचे, त्यांच्या घोड्यांना पाण्यात दिसायचे, तसे राऊत आणि उबाठाला शिंदे आणि त्यांचे जे सगळे नेते आहेत ते पाण्यात दिसतात, म्हणून ते वारंवार टीका करतात.
त्यांचं काही म्हणणं असेल, मी काय त्यांच्या म्हणण्यात पडू नाही. बघा, गद्दारांच्या विरुद्ध आम्ही संघर्ष सुरूच केलेला आहे ना.
हे जे मोगल आहेत, हे मोगल कोण आहेत? एकनाथ शिंदे किंवा हे जे आता कोण आहेत त्यांच्या बरोबरचे, हे मोगलच आहेत ज्यांनी महाराष्ट्रावर, महाराष्ट्र महाराष्ट्राच्या अस्मितेवर आक्रमण केलं होतं, पडझड केली होती, शिवरायांचं स्वराज्याचं स्वप्न उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता. त्या मोगलांचे वंशज आहेत ते सगळे. त्याच्यामुळे त्यांनी मला इतिहास शिकवू नये, अजिबात शिकवू नये. आणि दुसरा असा आहे की हो, ते आम्हाला पाण्यात दिसतात, आम्ही त्यांना पाण्यात पाहतो, काय करणार आहात? आमचं शत्रुत्व या टोकाचं आहे, आम्ही त्यांना पाण्यात पाहतो, काय करणार आहात बोला? आणि आम्ही तुम्हाला पाण्यात गाडू, पुढे बोला. मी नाकारतोय का? आम्ही तुम्हाला पाण्यात पाहतो, तुम्ही बरोबर बोलताय, ते आम्हाला पाण्यात पाहतात, आम्ही त्यांना पाण्यात पाहतो. जे जे या महाराष्ट्राचे शत्रू आहेत, जे जे दिल्लीचे चपराशी आणि दलाल आहेत, त्यांना आम्ही पाण्यात पाहतो, पाण्यात पाहणार आणि तुम्हाला पाण्याच्या तळाशी नेणार, हा माझा शब्द.
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता की काल विधानसभेमध्ये चर्चा करताना धार्मिक स्थळावरील भोंग्यांबाबत मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली आणि जवळपास बहुतांश भोंगे हे हटवण्यात आले आहेत अशी त्यांनी भूमिका मांडली. त्यावर आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. त्यावर एनसीपी अजित पवार गटाचे आमदार माजी मंत्री अनिल पाटील असं म्हणाले की दहाच्या भोंग्यावर कधी कारवाई करणार आहात? त्यावर मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं होतं की आतापर्यंत ध्वनी प्रदूषणाअंतर्गत कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मुभा आहे किंवा तसा अधिकार आहे, अजूनही वैचारिक प्रदूषणावर कारवाई करण्याचा कायदा झालेला नाही.
असं ते का म्हणाले स्पष्ट कर.
ते तो तुम्हाला टोला असल्याचं.
मग अशी जर कारवाई असेल तर ती तुमच्यावर केली पाहिजे सगळ्यांवर, बरोबर ना? तुम्ही सगळे मीडियाचे लोक, ही तुमच्यावर बंधनं येणार आहेत जनसुरक्षा कायद्यानुसार, ती हीच आहे, लक्षात घ्या. जनसुरक्षा कायदा कशा करता आणला की तुमच्यासारख्या पत्रकारांनी विरोधी पक्ष नेत्यांचं म्हणणं लोकांपर्यंत पोहोचवू नये यासाठी जनसुरक्षा कायदा आणला. मला बोलण्याचा अधिकार दिलाय संविधानाने. तुम्ही मला प्रश्न विचारताय पत्रकार म्हणून, मी तुम्हाला उत्तर देतोय, उत्तर परखडपणे देतोय आणि सरकारचं वस्त्रहरण होत आहे याची चिंता फडणवीस सरकारमधल्या गद्दार आमदारांना, मंत्र्यांना होणार, टोचणार. आणि मला असं वाटतं जेव्हा त्यांना एक टोचतं तेव्हा हा जनतेचा आवाज बुलंद झाल्याचं ही भूमिका जी मी मांडतो ती योग्य आहे असं मी समजतो. करा ना भोंगा बंद. भोंग्याचा अर्थ समजून घ्या. भोंगा हा इशारा देण्यासाठी असतो.
किंवा युद्ध सुरू होतं तेव्हा भोंगे वाजतात. पूर्वी गिरणी कामगारांना कामावर जाण्यासाठी, कर्तव्यावर जाण्यासाठी भोंगे वाजायचे. हे ह्या लोकांना माहीत नाही भोंगे का वाजतात ते, कळलं? आणि भोंगे माणसाला सावध करण्यासाठी, झोपेतून जागा करण्यासाठी भोंगे वाज वाजवले जातात जगभरामध्ये. पण हे सगळे रिकाम्या डोक्याचे मंत्री बरं का, ही मडकी करवंट्या आहेत, त्या रिकाम्या करवंट्या या सरकारमध्ये आहेत फडणवीसांच्या, आणि फडणवीस राज्यावर राज्य करतायत. त्यामुळे काय चाललंय महाराष्ट्रात आपण पाहताय.
राऊत साहेब, ईडीला आतापर्यंत सर्वोच्च न्यायालयानं अनेकदा फटकारलेला आहे. त्यांची कारवाई करण्याची पद्धत असेल किंवा एकूण त्यांची कार्यपद्धती असेल. आता आणखी एक प्रकरण समोर येते की महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणात रोहित पवारांविरोधात पुरवणी चार्जशीटमध्ये त्यांचं नाव टाकण्यात आलेलं आहे आणि बारामती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून घोटाळा झाल्याचं ईडीचं म्हणणं आहे.
असं ईडीचं म्हणणं आहे. ईडीचं म्हणणं आहे म्हणजे हे फडणवीसांचं म्हणणं आहे. ईडी त्याशिवाय कारवाई करणार नाही. ईडीकडे आम्ही शंभर प्रकरणं पाठवली आतापर्यंत भ्रष्टाचाराची. किमान शंभर प्रकरणं मी पाठवलेली आहेत भ्रष्टाचाराची. काय केलं ईडीने? वाजवले जातात जगभरामध्ये. पण हे सगळे रिकाम्या डोक्याचे मंत्री बरं का, ही मडकी करवंट्या आहेत, त्या रिकाम्या करवंट्या या सरकारमध्ये आहेत फडणवीसांच्या, आणि फडणवीस राज्यावर राज्य करतायत. त्यामुळे काय चाललंय महाराष्ट्रात आपण पाहताय.
राऊत साहेब, ईडीला आतापर्यंत सर्वोच्च न्यायालयानं अनेकदा फटकारलेला आहे. त्यांची कारवाई करण्याची पद्धत असेल किंवा एकूण त्यांची कार्यपद्धती असेल. आता आणखी एक प्रकरण समोर येते की महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणात रोहित पवारांविरोधात पुरवणी चार्जशीटमध्ये त्यांचं नाव टाकण्यात आलेलं आहे आणि बारामती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून घोटाळा झाल्याचं ईडीचं म्हणणं आहे.
असं ईडीचं म्हणणं आहे. ईडीचं म्हणणं आहे म्हणजे हे फडणवीसांचं म्हणणं आहे. ईडी त्याशिवाय कारवाई करणार नाही. ईडीकडे आम्ही शंभर प्रकरणं पाठवली आतापर्यंत भ्रष्टाचाराची. किमान शंभर प्रकरणं मी पाठवलेली आहेत भ्रष्टाचाराची. काय केलं ईडीने? जे मंत्री आहेत फडणवीस मंत्रिमंडळात, जे आमदार आहेत, ज्यांच्यावरती ईडीच्या कारवाया सुरू होत्या आणि आहेत, हा किंवा होणार होत्या, त्यांच्यावरती अजून आरोपपत्र किंवा पुरवणी आरोपपत्र का दाखल झालं नाही? आमच्यासारख्या लोकांवरती किंवा रोहित पवारांवरती हे आरोपपत्र दाखल होतात आणि डोक्यावर टांगती तलवार ठेवली जाते. पण आम्ही सगळे जे आहोत हे लढणारे लोक आहोत, आम्ही घाबरत नाही. नरकातला स्वर्ग वाचा मग कळेल ईडी काय आहे ते.
राऊत साहेब, आणखी एक प्रश्न आहे की महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद बाब आहे बाब आहे की छत्रपती शिवरायांचे बारा गडकिल्ले हे आता युनेस्कोच्या यादीमध्ये, वारसा यादीमध्ये आलेले आहेत.
त्याबद्दल मी या सरकारचं अभिनंदन करतो.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या राज्याचे सांस्कृतिक मंत्री आमचे मित्र आशिष शेलार, या दोन्ही नेत्यांचं मी यासाठी स्वागत करतो की त्यांच्या प्रयत्नामुळं, पाठपुराव्यामुळं आपल्या ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांचे गड गड किल्ले हे युनेस्कोच्या यादीमध्ये आले. आता उत्तम प्रकारे पर्यटकांना तिथे आकर्षित केलं पाहिजे आणि ज्याला तुम्ही त्या किल्ल्या परदेशात जाऊन पहा, ऐतिहासिक किल्ल्यांची कशी निगा राखली जाते, त्या पद्धतीनं या सर्व किल्ल्यांसंदर्भात सांस्कृतिक मंत्रालयानं किंवा पुरातत्व विभागानं काम करणं गरजेचं आहे. नुसतं कमिट्या नेमून चालत नाही. राजकारण न करता ज्यांना गडकिल्ल्यातलं कळतं आणि ज्यांना गडकिल्ल्यांविषयी आस्था आहे अशा सर्व पक्षातल्या समाजातल्या लोकांना त्या संदर्भात काम करण्याची संधी दिली पाहिजे, तर हा विषय जगात अधिक लोकांपर्यंत पोहोचेल.
राऊत साहेब, दोन वर्षांच्या कालावधीनंतर तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेत आहात. आज सामनामध्ये जाहिरात आहे. काय मुलाखतीचा रोख किंवा काय प्रश्न तयार आहेत उद्धव ठाकरेंसाठी?
तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर मी नक्की विचारेन. उद्धव ठाकरे हे दिलखुलासपणे बोलणारे नेते आहेत, कोणत्याही प्रश्न ते टाळत नाहीत. बऱ्याच काळानंतर मला असं वाटलं की ज्या आता घडामोडी घडतायत महाराष्ट्रात, शिवसेनेत, शिवसेनेच्या बाहेर, मराठी भाषेसंदर्भात जे संघर्ष आंदोलनं सुरू आहेत त्यावर मी उद्धव ठाकरेंशी बोलावं असं मला वाटलं आणि आज आम्ही एक प्रदीर्घ मुलाखत घेऊन ती प्रसिद्ध करणार आहोत.
जाहिरातीत तुम्ही म्हटले ऑपरेशन सिंदूर ते हिंदी सक्ती विरोधातील भूमिका, म्हणजे हा सगळा एकूण म्हणजे राज ठाकरे उद्धव ठाकरे युती संदर्भातही यावर उद्धव ठाकरे त्यांची स्पष्ट आणि राजकीय भूमिका मांडतील.
बघा, सन्माननीय राज ठाकरे किंवा सन्माननीय उद्धव ठाकरे यांनी ह्या दोन्ही विषयावरती आपलं मत अनेकदा व्यक्त केलं. वारंवार त्याच्यावर बोलून भूमिका बदलणार नाही आणि दिशाही बदलणार नाही. योग्य वेळी योग्य निर्णय होतील आणि ते आपल्या सगळ्यांसमोर येतील. Thank you. Hindi में
सर, इसमें महाराष्ट्र का हित है या पॉलिटिकल पार्टी का हित है, किस तरीके से देखते हैं?
देखिए, जनसुरक्षा जो कानून बन रहा है उसको हम कहते हैं भाजपा सुरक्षा कायदा. भारतीय जनता पार्टी को जिनसे डर लगता है, कोई एन जी ओ है, कोई सामाजिक संस्था है, कोई पॉलिटिकल संस्था है, या जंगल में काम करने वाले लोग हैं, हाँ, आदिवासी क्षेत्र में काम करने वाले जो संस्थाएं हैं, उनसे बीजेपी को हमेशा डर लगता है. आदिवासी हो या जंगल में रहने वाले जो लोग हैं वो हमेशा अपने अधिकार के लिए लड़ते हैं.
अब झारखंड में, छत्तीसगढ़ में क्या हो गया आपको पता है? अडानी को जंगल ही भेज दिए और वहां के लोग संघर्ष कर रहे हैं। आरे में क्या हो रहा है? है? हजारों झाड़ को तोड़ दिया, वहां के लोग विरोध कर रहे हैं। ऐसे लोगों को दबाने के लिए, कुचलने के लिए कानून बनाया है। ये कोई अच्छे मकसद से कानून नहीं बनाया। एक जमाने में यहाँ मिसा कानून होता था, मिसा, टाडा, बस नाम बदलकर एक कानून लाया है। सरकार को लगता है कि ये हमारे खिलाफ है, हम उसको अंदर कर देंगे। यही उनका राय है। हमारे खिलाफ मत बोलो, हमारे खिलाफ मत लिखो, सरकार के खिलाफ सड़क पर मत आइए। अगर आएंगे तो आपको बिना चौकशी आपको जेल में डाल दिया जाएगा, आपको बेल भी नहीं मिलेगा। एक बहुत ही निर्घृण अमानुष कानून महाराष्ट्र में लाया है, जहां से डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर संविधान निर्माता महाराष्ट्र से आते हैं। हाँ, फुले आंबेडकर का नाम हम लेते हैं, छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेते हैं। उसी महाराष्ट्र में एक इस प्रकार का घटिया कानून फडणवीस सरकार बनाकर हमारे ऊपर थोप रही है।
सर, आपने कल एक सवाल पूछा तो वीडियो देखा, तो आप पे ही कार्रवाई करने की मांग हो रही है, आप किस तरीके से देखते हो सर?
देखिए, मैंने एक वीडियो जरूर रिलीज किया है जिसमें एक मंत्री पैसों की जो गड्डियां है उसके बैग में आसपास वो दिख रहा है। मेरे सामने एक एविडेंस आया है और मैंने उसको आपके माध्यम से रिलीज कर दिया। अब कोई उसके लिए मेरे ऊपर कानूनी कार्रवाई करता है तो करने दीजिए ना। मैं विपक्ष का नेता हूं, ये मेरा काम है। मैं सांसद हूं, मैं पत्रकार हूं। तो इस प्रकार की चीजें अगर मेरे सामने आती है तो मैं टेबल में या ड्रॉवर में या पॉकेट में रख कर नहीं घूमूंगा। जो करना है कर लीजिए। ऐसे बहुत से एक्शन हमारे खिलाफ हो गए हैं, लेकिन जनता के साथ हूं मैं, महाराष्ट्र के साथ हूं मैं, हम लड़ते रहेंगे। चलिए,
Sir, one nation one election की बात हो रही है, चंद्रचूड़ ने उसका विरोध किया, कहा है कि इलेक्शन कमीशन इससे काफी मजबूत हो जाएगा, जो गलत बात है सर, इसको भी संशोधन करना चाहिए। किस तरीके से देखते हो सर?
नहीं नहीं, इलेक्शन कमीशन को इतना भी मजबूत करने की जरूरत नहीं। चंद्रचूड़ जी आज है कल नहीं रहेंगे इस दुनिया में, मैं आपको बताता हूं। देश रहेगा, डेमोक्रेसी रहेगी, संसद रहेगी। ये जो संस्थाएं हैं आज जो गुलाम बन गई है मोदी जी और शाह जी के, उनको इतना अधिकार देने की जरूरत नहीं है, इतना मैं कहूंगा।
सर, मोदी जी का रिटायरमेंट और वन नेशन इलेक्शन में काफी चर्चा हो रही है, लाने की तैयारी की जा रही है, क्या होगा?
मोदी जी रिटायर हो जाएंगे सितंबर के बाद. मोदी जी को रिटायर होना पड़ेगा. इस तरह से उनके पार्टी में और आरएसएस में हलचल चल रही है.
वन नेशन वन नेशन का दबाव भी बनाया जा रहा है सर.
देखिए, भारतीय जनता पार्टी इस प्रकार के कानून हमेशा बनाती है और बाद में पीछे हटती है. जब जनता सड़क पर उतरेगी तो पीछे हटेंगे. चलिए.
सर, संजय शिरसाट आणि संजय अ, गायकवाड यांच्यावरती एकनाथ शिंदे नाराज आहे अशी बातमी येते.
नाही मला माहिती.